आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व असलेला श्रावण महिना सुरू झाला आहे. आषाढी देवशयनी एकादशीला ब्रह्मांडाचे पालन करते श्री विष्णू योग निद्रेत जातात. त्यामुळे चातुर्मास काळात ब्रह्मांडाचे पालकत्व महादेव शिवशंकराकडे असते. श्रावण महिना शिवपूजनासाठी सर्वोत्तम मानला जातो. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शंकराचे विशेष पूजन करून शिवामूठ वाहण्याची प्राचीन परंपरा आहे. यंदा दोन हजार पंचवीसच्या पहिल्या श्रावण सोमवारी शंकराचे पूजन कसे कराल, कोणती शिवमूठ अर्पण कराल, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. यंदा पहिला श्रावण सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे. श्रावणातील प्रत्येक दिवशीचे व्रत आणि त्याचे महात्म्य अनन्यसाधारण आहे. श्रावण हा शिवपूजनासाठी अतिशय महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ मानला जातो. श्रावणी सोमवारी केल्या जाणाऱ्या शिवपूजनात जलाभिषेक, रुद्राभिषेकालाही विशेष महत्त्व असते. शिवपूजन करणे शक्य नसल्यास केवळ भक्तिभावाने एक बेलाचे पान जरी आपल्या या शंभो महादेवाला वाहिल्यास पूर्ण पूजेचे पुण्य आपल्याला प्राप्त होते असे सांगितले जाते. श्रावणात शिवप्रतीकापैकी एक असलेला रुद्राक्ष धारण करणे लाभदायक मानले जाते. श्रावण सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करतात आणि तो दुसऱ्या दिवशी सोडतात. मात्र आजारी व्यक्ती, गर्भवती महिला, ज्येष्ठ नागरिकांनी रात्री भोजन केले तरी चालते. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावणी सोमवार व्रताचा संकल्प करावा. यानंतर महादेव शं शिवशंकराचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह शिवशंकराची, तर ओम नमो शिवाय या मंत्रोच्चारासह पार्वती देवीची षोडशोपचारी पूजा करावी. या दिवशी एक भुक्त राहावे. शक्य असल्यास घराजवळच्या एखाद्या उद्यानात थोडा वेळ जाऊन यावे. अशा तऱ्हेने हे व्रत एकूण चौदा वर्ष करून मग त्याचे यथासांग उद्यापन करावे असे सांगितले जाते. चला तर मग पहिल्या श्रावण सोमवारी आपण आपल्या शंभो महादेवाला मनपूर्वक नमन करून तांदूळ शिवामूठ वाहूया आणि मनोभावे पूजा करून प्रसन्न करून घेऊया.